मित्रांनो, आपण सगळ्यांनी ऐकलेलं आहे की रामनामाचा जप केल्यावर भूत प्रेत पिशाच सगळे दूर पळून जातात. कुठली पण अदृश्य शक्ती, अघोरी शक्ती, जादूटोण्याचा तुमच्यावर परिणाम होत नाही. याचं नेमकं कारण काय? यामागचं नेमकं रहस्य काय? सर्व ग्रंथामध्ये, शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे, साधू संतांनी, ऋषीमुनींनीही सांगितलेलं आहे. अगदी आपल्याला सुद्धा कुठल्या तरी एखाद्या अंधाऱ्या बोळातून किंवा एखाद्या रात्रीच्या वेळी कुठे प्रवासाची वेळ येते एकांतातून, तर आपण कळत नकळत रामनामाचा जप करायला होतो. राम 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 असं म्हणत म्हणत आपण जातो. कारण आपला खूप श्रद्धा असते, विश्वास असतो की रामनामाचा जप केला म्हटल्यावर आपल्याला कुठला त्रास होणार नाही. त्याच्यामागे नेमकं कारण काय? ह्याच्यामागचं नेमकं रहस्य काय? रहस्य अगदी साधं आहे, सोपं आहे की राम हा अग्नितत्वाचा बीजमंत्र आहे. राम हा अग्नितत्वाचा बीजमंत्र आहे म्हटल्यावर राम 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 हा जप केल्यावर अग्नितत्वाचा प्रादुर्भाव होतो, अग्नितत्वाचा उगम होतो, अग्नितत्व प्रकटायला लागतं. आणि ह्या ज्या भूत प्रेत पिशाच जादूटोणा अघोरी शक्ती ह्या सगळ्या अंधारात काम करतात. अंधारात अधिक प्रभावी असतात, शक्तिमान असतात. अंधारामध्ये त्यांचं सामर्थ्य वाढतं. पण एकदा का सूर्योदय झाला किंवा एकदा का आग प्रज्वलित झाली की आगीच्या तेजासमोर, आगीच्या सामर्थ्यासमोर, अग्नीच्या शक्तीसमोर या सर्व अघोरी शक्तींचं सामर्थ्य फिकं पडायला लागतं. या सर्व शक्ती बलहीन होतात, शक्तिहीन होतात. अग्नी प्रकट झाला की अग्नीचं तेज, अग्नीचा प्रकाश, अग्नीची उष्णता यांच्या पुढे या सर्व शक्ती निष्प्रभ ठरतात. म्हणून शास्त्रकर्त्यांनी सांगितलेलं आहे, ग्रंथकारांनी सांगितलेलं आहे, ऋषीमुनींनी, साधुसंतांनी सांगितलेलं आहे की राम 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 हा जप सर्व प्रकारच्या भूतप्रेत पिशाच्या आणि अघोरी शक्तीपासून रक्षण करतो. धन्यवाद.